ते सगळं त्याच्यामध्ये चित्रित होत त्याच्यामध्ये एका दोन मोटरसायकल चार मुलं आली आणि त्यांनी एकाला जे बेदम मार मार मारला तुमच्याकडे पण काही असेल पट्ट्यानी काय मारतोय म्हणजे एखाद्या कुत्र्याला मारलं तरी आपण चारू नको कशाला प्राण्याला मारतो म मरुजतो मु, मु, मारलं त्याला त्याला ला। लाथा काय मारत होते फुटबॉल कसा खेळावा तसं लाथा बोकल्या मारत चाललं होतं मी पोलिसांना सांगितलं उद्या अजित पवारच्या जवळचा कार्यकर्ता हनुमंतराव कुणी असलं आणि त्याच्या मुलांनी जरी असलं केलं तर ता त्याचा बंदोबस्त करायचा बिरादार आणि याला राठोडला सांगितलेलं मी असला अजिबात थपून देणार नाही त्यांच्यावर केसेस त्यांच्यावर असे का गुन्हे लागतील की ते सतत असे गुन्हे करत राहिले तर पुढे मोका पण लावेल मोका मको का त्याला आपण मोका म्हणतो पण ते खरं मग तर मेहरबानी करा कुणी कायदा हातात घेऊ नका तुमचं काही चुकीचं केलं आमच्या पोलिसांच्या कडून तक्रार करा त्यांनी आमचा विनयभंग केला जे काही केलं असेल ते पण तुम्हाला आता चौदा तारखेला आमच्या घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आहे संविधानाचे पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झालेली आहे आणि तरी काही काही जण स्वतःच्या घरची मालमत्ता असल्यासारखं कोणाला बदलून काढतायत ठोकून काढतायत हे होता कामा नये तुमची मुलं बिलं काय करतायत मुली काय करतायत कुठे चुका होत आहेत का हे पालकांची नैतिक जबाबदारी आहे ती पालकांनी पार पाडावी भावंडांनी पार पाडावी नातेवाईकांनी पार पाडावी ह्याची नोंद कृपा करून सगळ्यांनी घ्यावी आणि मला तिकडे फोन येतात मुंबईत जाऊ दा दादा ते चुकलं एकदा पोटात घ्या पोटात घ्या पोट फुटायला लागलं काय पोटात घ्या पोटात घ्या काही सांगतात सांगणाऱ्याला पण लाज लज्जा शरम कशी वाटत नाही की एवढं त्याला बेदम मारलं त्याला काय शिक्षा कठोर झाल्याशिवाय लोकांना त्याची किंमत कळत नाही म्हणून आता जे काही वनवे आहेत जे काही जिथं लोकांना बसायला उठायला केलंय पार्किंगला केलंय आता एक गाडी पण पोलिसांना देणार आहे कुठून टू व्हीलर चुकीच्या ठिकाणी लागली की ती, लाग ती गाडी उचलायची जप्त. जब। जप्तच आत्ताच चालित कलेक्टरला आणि पोलिसांनी पण लक्ष द्यायचं आता पण मगाशी येताना रेमांडच्या पलीकड गार्डनर आहे तिथं काहीतरी दुपारी काही जण वेगळ्या पद्धतीच्या गोष्टी करतायत असं नाही चालणार सगळ्यांना सा नियम सारखा याची नोंद आमच्या पोलीस विभागाने घ्यावी माझ्या कार्यकर्त्यांनी घ्यावी माझ्या वडीलधाऱ्यांनी घ्यावी माझ्या बारावतीकारांनी घ्यावी अधिकारी वर्गांनी पण घ्यावी सगळ्यांनी ह्याची नोंद घ्यावी पुन्हा एकदा भाऊसाहेब जंजेरिया